मित्रांनो, तुमच्या कापूस पिकावर काळ्या माव्याचा प्रादुर्भाव असेल, पिवळ्या माव्याचा प्रादुर्भाव असेल, पानं कोकडा झालेली असतील, पानं रप म्हणजेच कडक झालेली असतील, कापूस पिकाचे पाने लाल पडलेले असतील, तसेच थ्रिपचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असेल, अळीचा प्रादुर्भाव असेल, बोंडसड व्हायला सुरुवात झालेली असेल, तसेच पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असेल, तर मित्रांनो आता तुम्हाला एकरी 7 ते 8 हजार रुपये खर्च करायची आवश्यकता नाहीये. कारण मी तुमच्यासाठी अशी बेस्ट कॉम्बिनेशनमध्ये जबरदस्त रिझल्ट देणारी फवारणी घेऊन आलेली आहे. एक फवारणीमध्ये तुम्हाला संपूर्ण रोगाचा नायनाट झालेला दिसेल, चांगल्या प्रकारे जबरदस्त असा 100% रिझल्ट देऊन जाईल ही फवारणी. आणि या ठिकाणी तुम्हाला परत फवारणी करण्याची हॅरेसमेंट होणार नाही, तुमचा वेळ वाचेल, तसेच तुमचा व्यतिरिक्त खर्च होणारा देखील या ठिकाणी वाचेल आणि तुमचं उत्पादन नक्कीच या ठिकाणी वाढणार आहे. तर मित्रांनो, कोणती आहे ही फवारणी तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका आणि अशाच महत्त्वाच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला आधी सबस्क्राईब करून ठेवा. आणि हो, व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच की प्रत्येक शेतकरी कोणती फवारणी कशा कोणत्या रोगावर घेतोय, कोणत्या कंडिशनमध्ये घेतोय हे प्रत्येक शेतकरीला माहिती असणं आवश्यक आहे. प्रत्येक शेतकरी साक्षर व्हावा आणि शेतकरीचा व्यतिरिक्त खर्च वाचावा आणि शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं. तर व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच, त्यासाठी गरजू शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे आणि व्हिडिओला एक लाईक नक्कीच झाला पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि अशी कोणती जबरदस्त कॉम्बिनेशन फवारणी आहे, जबरदस्त असं रिझल्ट देऊन जाणारे आहे, तेही अगदी कमी खर्चामध्ये. तर मित्रांनो, मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे कीटकनाशक उपलब्ध असतात आणि बरेच शेतकरी गॅस पॉयझन म्हणजेच हाय केमिकलची फवारणी करतात आणि त्याच्याने मित्र कीटक पण नष्ट होतात, म्हणजे आपलं नुकसान होतं आणि रोग हा झपाट्याने लवकर येतो. तर महाग फवारणी वापरण्याचं हे सर्वात मोठं नुकसान आहे. आणि प्रत्येकी महाग फवारणी घेतल्यानंतर प्रत्येकी एकरी खर्च 7 ते 8 हजार रुपये एवढा होतो तुमचा, म्हणजेच व्यतिरिक्त जास्त खर्च वाढतो आणि उत्पादन देखील घटते, म्हणजे उत्पादन कमी होते. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी खूप कमी खर्चात फवारणी घ्यायची आहे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचं आहे, अळीचा जर कुठेतरी प्रादुर्भाव असेल तर आपल्याला या ठिकाणी घ्यायचंय ते म्हणजे ॲशिपेट. तर मित्रांनो, अळीचा जर प्रादुर्भाव असेल तर जे काही छोटे छोटे पाते असतात त्याच्यावर अळी डंक मारते आणि डंक मारल्यानंतर ते पातेगळ होते.
4:30 त्याचा मारा आहे.
तर या ठिकाणी आपल्याला ॲशिपेट हे कंटिन्यू फवारणीमध्ये घ्यायचं आहे.
प्रकाश एकमेकाला.
तर मित्रांनो, 1 किलोचं पॉकेट तुम्हाला ॲशिपेटचं 700 तर 750 रुपये प्रमाणे तुम्हाला मार्केटला उपलब्ध होऊन जाते. तर ॲशिपेट हे आपल्याला 15 लिटर पंपसाठी 30 ग्रॅम घ्यायचं आहे. तसेच कॉम्बिनेशनमध्ये पानं जर कडक झालेली असतील किंवा लाल पडलेले असेल तर आपल्याला या ठिकाणी इमिडा क्लोरोप्राईड हे 17.8% 12 ml या ठिकाणी घ्यायचं आहे. तसेच मित्रांनो, पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जर जास्तीत जास्त असेल तर आपल्याला या ठिकाणी ॲसिटामाप्राईडचा वापर करायचा आहे. ॲसिटामाप्राईड आपल्याला या ठिकाणी जवळजवळ म्हणजे 15 ग्रॅम एवढं घ्यायचंय प्रतिपंप. तसेच मित्रांनो, थ्रिपचा जर प्रादुर्भाव असेल किंवा माव्याचा प्रादुर्भाव असेल तर या ठिकाणी आपला फिप्रोनिल हे 5% म्हणजे 30 ml एवढं घ्यायचंय. तर मित्रांनो, जबरदस्त असं कॉम्बिनेशन आहे. माव्याचा या ठिकाणी नायनाट होईल, थ्रिपचा नायनाट होईल. तर तुम्ही ही फवारणी घ्या. आणि बुरशीचा जर प्रादुर्भाव असेल मित्रांनो तर या ठिकाणी तुम्हाला ब्ल्यू कॉपर हे आता वातावरणाच्या बदलानुसार म्हणजे बुरशीचा प्रादुर्भाव वाढतो आणि बुरशीचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे पातेगळ देखील होण्याची शक्यता असते. तर या ठिकाणी आपल्याला ब्ल्यू कॉपर घ्यायचंय बुरशीसाठी. ब्ल्यू कॉपर आपल्याला या ठिकाणी जवळजवळ म्हणजेच 30 ग्रॅम एवढं ब्ल्यू कॉपर घ्यायचंय आपल्याला प्रति 15 लिटर पंपसाठी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. तर मित्रांनो, 15 लिटर पंपसाठी अशा पद्धतीने जर तुम्ही फवारणी घेतली तर नक्कीच या ठिकाणी रोगाचा नायनाट तर होईल, तसेच तुमचा फवारणीचा खर्च म्हणजे डबल फवारणी करण्याची गरज येणार नाही. आणि जे काही तुम्ही गॅस पॉयझनची फवारणी करतात, मित्र कीटक नष्ट होतात, याच्यामुळे तुमचं उत्पादन कमी होतं, म्हणजे रोगाचा प्रादुर्भाव, रोगाचा अटॅक जास्त प्रमाणात म्हणजे पिकावर येतो. तर जास्त महाग फवारणी घेऊ नका. एकरी 7 ते 8 हजार रुपये खर्च टाळा. स्वस्तात कमीत कमी म्हणजे एकरी तुम्ही 2 ते 2.5 हजार एवढा खर्च होईल किंवा जास्तीत जास्त 3 तर 4 हजार रुपये खर्च होईल. रोग बघूनच फवारणी करा. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रोग बघून फवारणी करा. कोणतेही कीटकनाशक घेऊन कृषी केंद्रवाल्यांनी सांगितलं म्हणून कोणतेही कीटकनाशक घेऊन फवारणी करू नका.
4.5 फुटाचा मारा आहे.
व्यतिरिक्त खर्च टाळा आणि कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळवा आणि उत्पादन वाढवा.
कपाशी एकमेकाला मिळालेली आहे.
तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास एक लाईक झालंच पाहिजे आणि जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि हो, अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.